चला तर मग आज आपण करूयात मस्त मकर संक्रांत स्पेशल कुरकुरीत तिळाची चिक्की. ही फक्त 2 साहित्यात बनवून तयार होते, जास्त वेळही लागत नाही आणि जास्तीचा पसारा सुद्धा होत नाही. हाय हॅलो नमस्कार, मी मधुरा, Madhura'sSaojiKitchen मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण करणार आहोत कुरकुरीत अशी झटपट तयार होणारी तिळाची चिक्की. फक्त 10 मिनिटात बनवून तयार होते. रेसिपी एकदम सोपी आहे, तुम्ही जर नवशिके असाल तरी सुद्धा एकदम परफेक्ट बनवून तयार होईल. तर यासाठी लागणारा जो पाक आहे तो जर परफेक्ट झाला तर चिक्की ही परफेक्टच बनते. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण मी सुद्धा आज पहिल्यांदाच बनवून बघितलेली आहे आणि पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला सुद्धा 100% जमेलच. तर ही तिळाची वडी कुरकुरीत होण्यासाठी आणि पाक व्यवस्थित व्हावा यासाठी मी काही टिप्सही देणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असेल तर एक लाईक नक्कीच करा. आणि चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 कप तीळ घेतलेली आहे. तीळ इथे आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तर तीळ आपल्याला इथे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ जर व्यवस्थित भाजली तर चिक्की छान कुरकुरीत होते आणि तीळ जर कच्ची राहिली तर चिक्कीला हवा तसा कुरकुरीतपणा येत नाही. आणि तीळ इथे खूप जास्तही आपल्याला भाजायचे नाहीये. तीळ खूप जास्त भाजल्या गेले तर चिक्कीला कडवटपणा पण येण्याची शक्यता असते. आता तीळ इथे व्यवस्थित गरम झालेले आहेत, यातनं चटचट असा आवाज यायला लागलेला आहे. तर यानंतरही आपल्याला एखाद मिनिट तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तीळ व्यवस्थित भाजून झाले की नाही म्हणून थोडेसे खाऊन बघायचे, ते कुरकुरीत लागले की समजायचं की तीळ आपले भाजून झालेले आहे. तर आता इथे तीळ भाजून झालेले आहेत, आपल्याला याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इकडे आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे हा चॉपर बोर्ड आहे माझ्याकडे वुडनचा, यालाच मी ग्रीस करून घेत आहे, तूप लावून घेत आहे मी याला. तुम्ही हे ओट्यावर किंवा पोळपाटावर सुद्धा करू शकता. आपल्याला ही पूर्वतयारी आधीच करून ठेवायची आहे, कारण पाक झाल्यानंतरची प्रोसेस आपल्याला फास्ट करायची असते आणि वेळ फार कमी असतो, त्यामुळे आपल्याला हे आधीच तूप लावून ठेवून द्यायचं आहे. तर मी या चॉपर बोर्डला सुद्धा तूप लावलेलं आहे आणि आता आपल्याला लाटण्याला सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथे पूर्वतयारी करून घेतलेली आहे. आता इकडे एका पॅनमध्ये आपल्याला 1 टीस्पून इतकं तूप घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर मी इथे 1 कप गूळ घेतलेला आहे.
तर आपण जेवढे तीळ घेतलेले होते तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर आपल्याला ही प्रोसेस स्लो फ्लेमवरच करायची आहे. गूळ इथे वितळायला सुरुवात झालेली आहे आणि आता तुम्ही इथे बघू शकता, ह्याच्यावरती छान फेस यायला लागलेला आहे. गुळाला फेस यायला लागल्यानंतर आपल्याला पुन्हा 1 मिनिट शिजवून घ्यायचं आहे पाकाला आणि त्यानंतर आपल्याला पाक चेक करून बघायचा आहे की परफेक्ट शिजलेला आहे की नाही. तर आपण आता चेक करून बघू. एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे थोडंसं टाकून बघायचं आहे मिश्रण. त्याची जर गोळी बनली, अगदी व्यवस्थित कडक अशी जर गोळी बनली, तर समजायचं की आपला पाक परफेक्ट झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, याची छान गोळी बनलेली आहे आणि गोळी बनल्यानंतर याच्यातनं असा आवाज यायला लागतो, तेव्हा समजायचं की आपला पाक परफेक्ट झालेला आहे. आता इथे गॅस आपला स्लो फ्लेमवरच आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहे. तीळ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि तीळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याचा असा छान गोळा बनल्यानंतरही आपल्याला एखाद मिनिट याला परतून घ्यायचे आहे असंच, म्हणजे तिळाची वडी छान कुरकुरीत होते. आता हे झालेलं आहे, याचा छान गोळा तयार झालेला आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला याच्यावरती काढून घ्यायचं आहे आणि थोडं थांबायचं आहे, एखाद मिनिट आपल्याला थांबायचं आहे. हे थोडं सेट व्हायला लागलं, थोडं थंड झालं की नंतर आपल्याला हे लाटण्याने लाटायचंय. जर लगेचच लाटायला घेतलं तर ते लाटण्याला चिकटतं. तर आत्ताही थोडंसं चिकटलेलं आहे, तर ते काढून घ्यायचं आणि पुन्हा लाटण्याने आपल्याला याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. थोडं सेट झालं, थंड व्हायला लागलं की मग ते लाटण्याला चिकटत नाही. तर आता ते सेट व्हायला लागलेलं आहे. गरमच आहे पण तरी सुद्धा सेट व्हायला लागलेलं आहे आणि म्हणून ते लाटण्याला चिकटत नाही. तर अशा प्रकारे लाटण्याने लाटून घ्यायचं आणि तुम्हाला किती जाड किंवा पातळ हवं आहे त्यानुसार तुम्हाला याला लाटून घ्यायचं आहे. जर हे मिश्रण आधी चमच्याने पसरवून घेतलं, त्यानंतर त्याला सेट होऊ दिलं अर्धा एक मिनिट आणि त्यानंतर लाटण्याने लाटलं तर लाटण्याला अजिबात चिकटत नाही. तर आता मी इथे हे लाटून तयार करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला लगेचच गरम असतानाच कट करून घ्यायचंय. ही प्रोसेस आपल्याला गरम असतानाच करायची आहे. थंड झाल्यानंतर जर कराल तर याचे तुकडे तुकडे होईल आणि हव्या तशा चिक्क्या बनणार नाही, म्हणून आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे गरम असतानाच. तर आता इथे गरम असतानाच मी याला कट करून घेते आहे अशा प्रकारे.
आणि इथे अशा प्रकारे मी संपूर्ण चिक्की कट करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला ही लगेचच काढायची नाही आहे, 10 ते 15 मिनिटं थांबायचं आहे. थोडी थंड झाली की मग काढायचंय. तर आता इथे मी याला 10 ते 15 मिनिटं असंच ठेवलेलं होतं. आता हे थोडं थंड झालेलं आहे. आता याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती इझिली निघत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने मी संपूर्ण चिक्की काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर सर्वात महत्त्वाची टीप इथे हीच आहे की आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे आणि दुसरं म्हणजे की मिश्रण एकदम गरम असताना लाटायचं नाही आहे. थोडा वेळ आपल्याला थांबायचं आहे, म्हणजे एखाद 1.5 मिनिट आपल्याला थांबायचं आहे आणि त्यानंतर लाटायचं आहे, म्हणजे लाटण्याला चिकटत नाही आणि व्यवस्थित आपल्याला चिक्की पातळ अशी लाटता येते. तर तुम्ही इथे बघू शकता की मी चिक्की एकदम जाडही केलेली नाही आहे आणि एकदम पातळही नाही आहे, परफेक्ट अशी झालेली आहे. याला शेपही छान आलेला आहे, रंगही छान आलेला आहे आणि याच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात येईलच की चिक्की फारच कुरकुरीत अशी झालेली आहे. चिक्कीवर शायनिंगही छान आलेली आहे, मस्त शाईन करत आहेत चिक्की. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला 100% जमेलच. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करत राहा. भेटत राहू अशाच नवनवीन रेसिपीज सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.